लोभाणी येथे सुरू असलेल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा समारोप झाला. तळोदा प्रकल्पातील 400 विद्यार्थ्यांची विभागस्तरीय निवड. तळोदा तालुक्यातील लोभाणी येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तळोदा अंतर्गत 3 दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा समारोप प्रकल्प अधिकारी अनय नावंदर यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचे वितरण करून करण्यात आला. स्पर्धेत तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळांचे एकूण 1056 विद्यार्थी सहभागी होते. कबड्डी, खो-खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल यासारख्या सांघिक खेळांसह गोळाफेक, भालाफेक, धावणे, थाळीफेक इत्यादी वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश होता. यात धडगाव तालुक्यातील 180 पदकांसह सर्वसाधारण जेतेपद ठरले. तळोदा व अक्कलकुवा तालुक्यातील प्रत्येक 165 पदकांसह संयुक्त द्वितीय क्रमांक मिळवला. विभागीय स्पर्धेसाठी 400 विद्यार्थ्यांची निवड झाली. समारोप प्रसंगी प्रकल्प अधिकारी नावंदर यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या अंतरंग विकासावर भर देण्याचे देखील संदेश दिला. कार्यक्रमाच्या आयोजनात सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड, उत्तम राऊत, BR Mungade, इतर अधिकारी व शिक्षकांनी योगदान दिले.
स्पर्धा झाली होती मागच्या वेळेस, ज्या स्पर्धेमध्ये जे काही अडचणी आल्या होत्या त्या पुढच्या वर्षी येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही मेहनत केली आहे. आणि आता या वर्षीपेक्षा या वर्षी जे काही अडचणी असतील, जे प्रॉब्लेम असतील, आम्ही विचार करत आहे की आपण शाळा निवडून काहीतरी जे विभाग स्तरावर होतं, मॅट टाकणे किंवा ट्रॅक बनवणे, असं काहीतरी आपल्याला करता येईल का आपल्या शाळांमध्ये, ह्याचं आमचं प्लॅनिंग ऑलरेडी आम्ही सुरू केलं. खेळाडूंनी सुद्धा आपण यावेळेस जे परफॉर्मन्स दिलं, आपली जी यावेळेसची खेळी होती, आपण जी मेहनत केली, आपण जे प्रदर्शन केलं आपल्या खेळण्याचं, ते पुढच्या वर्षी अजून जास्त आपले व्यवस्थित होईल, त्याच्यामध्ये सुधारणा होईल.